श्रीराम विद्यालय कनाशी येथे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल नामाच्या गजरात दिंडीचे आयोजन करण्यात आले. त्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री के. एम. पवार सर व पर्यवेक्षिका निकम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली श्री D. Y. Badane sir, Shri Gosavi NO sir, Shri Sable VS sir, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व गोळाखल गावचे भजनी मंडळ यांच्या समवेत दिंडीचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले. Girna varta न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश गायकवाड.